गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Subodhkamble. आता मी आहे पनवेल रेल्वे स्टेशनला. एक मला माहिती मिळाली होती की जी ही समोरची बिल्डिंग दिसते तुम्हाला, ही बिल्डिंग आता पाडणार आहेत. बघा, आता पाडायला सुरुवात केलेली आहे हल्ली. हे बघा, ही जी जुनी तिकीट ऑफिस होतं इथे, ही जुनी बिल्डिंग होती, ही आता ही पाडणार आहे, कारण पनवेल कर्जत लाईनचं काम होतं आहे इथे. हे आहे पनवेल कर्जत लाईनचं काम आणि त्या भिंती पलीकडे डब्ल्यू डी एफ सीचं काम चालू आहे. प्लॅटफॉर्मच्या कामासाठी हे बघा, जे काय काय साहित्य लागतं ते इथे आणून ठेवलेलं आहे. ऑलमोस्ट झालेलं आहे सर्व काम. ही जी समोर बिल्डिंग दिसते ही ही पाडणार बिल्डिंग आणि पनवेल कर्जत लाईन पुढे जोडणार. आणि ते वरती बघा, ती ही समोर बिल्डिंग आहे, हे नवीन बिल्डिंग आहे, नवीन तिकीट काउंटर आहे. तर त्यावरती छप्परचं देखील काम चालू आहे. तर आता आता थोडं आपण पुढे जाऊया. हा नवीन स्टेशनचा परिसर आहे, हा ही नवीन बिल्डिंग आहे. हे नवीन बिल्डिंगचे एक्सलेटर आहेत. हे नवीन काम आहे, चालू आहे. हा आहे लांब गाड्यांचा रिझर्वेशन काउंटर. हे तुम्ही पाहू शकता, काम चालू आहे युद्ध पातळीवरती. हे काम चालू आहे ते अजून थोडं थोडं काम चा करतायत. हे इथं लाईटचं देखील काम चालू आहे. हे ब्रिजवरती लाईटचं काम करतायत हे दोघं जण. हे इथे लाईट वगैरे लागेल, कॅमेरे वगैरे लागतील, त्यासाठी लाईनचं काम देखील चालूच आहे. आणि ते भिंतीच्या मध्ये डब्ल्यू डी एफ सीची लाईन आहे ती, जी जे एन पी टीवरून निघेल ती डायरेक्ट दिल्लीला दिल्लीपर्यंत जाणार आहे ती. आणि ह्या साईडला देखील बरंच काम बाकी आहे अजून. बघा, ही आहे ज्या भिंतीच्या मध्ये W D F C line आहे. ही दगड तोडायचं काम झालंय मला वाटतं. तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा Subodh Kamble यूट्यूब चॅनल. आता मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे. हे बघा, प्लॅटफॉर्म नंबर सहा सातच्या पुढे हे नवीन प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे कोकणात जाणार जाण्यासाठी. हे बघा, वाव, हे बघा ह्या साईडला बघा काम चालू आहे. हे बघा ह्या साईडला देखील काम चालू आहे. हे बघा हे काम चालू आहे अजून. हे बघा, हे पनवेल टर्मिनस आहे. हे बघा भाई, ये कब तक पूरा होगा? कब तक पूरा होगा काम?
ये वाला
नहीं नहीं, पूरे स्टेशन का.
अब मालूम नहीं सर, अभी जो करवाता है वही.
माहीत नाही बोलतो तर त्याला माहीत नसेल. हे बघा, तरी पण हे बघा काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर तुम्ही अंदाज लावून सांगा ह्याला किती वेळ लागेल अजून बनायला. हे बघा, खूप सुंदर काम बनत आहे होत आहे. ह्या साईडला देखील बघा, ही काचा लावलेली आहेत. संपूर्ण प्लॅटफॉर्म बनलेला आहे, ब्रिज बनलेला आहे हा संपूर्ण. हे बघा, चला तर मी आता घाबरत घाबरत खाली चाललो आहे. आपल्याला जर कोण बोलेल इथे येऊ नका तर आपण आपल्याला लगेच परत जायचं आहे वरती. हां, हे बघा, मी आता आलो आहे पनवेल रेल्वे स्टेशनला. नवीन जे काम चालू आहे ते तुम्हाला मी दाखवतो आहे. बघा हे आहे, हे बघा panvel railway station पुनर्विकासाची प्रमुख वैशिष्ट्य आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रवासी सुविधांचा विस्तार, हार्बर लाईनचे तिकीट काउंटर नव्या ग्राउंड फ्लोअर इमारतीत मुख्य प्रवेशद्वाराजवळ हलवले गेले आहे. जुन्या दोन मजली तिकीट इमारतीचे पाडकाम होऊन तिथे अधिक पायाभूत सुविधा उभारल्या जातील. नव्या इमारतीत ॲक्सिलेटर, लांब पल्ल्याच्या व उपनगरी प्लॅटफॉर्मना जोडणाऱ्या सोयी आहेत. मोबाईल चार्जिंग पॉईंट्स आहेत, आरामदायी प्रतीक्षालय आहे, तसेच रेल्वे प्रवाह पोलिसांसाठी स्वतंत्र कार्यालय आहे.
दोन, टर्मिनल विस्तार. दोन हजार सातचा आराखडा पुन्हा जिवंत करून पनवेलला पूर्ण क्षमतेचे टर्मिनस बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी स्वतंत्र प्लॅटफॉर्म, सेवागार, ट्रेन हालचाल व्यवस्थेसाठी अधिक जागा. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ असल्यामुळे हे स्थानक प्रवासी वाहतुकीसाठी मोठा केंद्रबिंदू ठरेल. कोचिंग कॉम्प्लेक्स कळंबोली येथे कळंबोली येथे लांब सव्वीस डब्यांच्या गाड्यांसाठी प्लॅटफॉर्म, स्वतंत्र लाईनसह कोचिंग कॉम्प्लेक्स तयार होत आहे. यामुळे उपनगरीय वाहतुकीचा ताण कमी होईल. पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर एकोणतीस किलोमीटरचा दुहेरी रेल्वे मार्ग एम यू टी पी तीन अंतर्गत बांधला जात आहे. यात तीन बोगदे, सत्तेचाळीस पैकी पस्तीस पूल पूर्ण झालेले आहेत. पुणे एक्सप्रेसवे अंडरपास व चार रोड ओव्हर ब्रिज पूर्णत्वाकडे आहेत. कार्यान्वित झाल्यानंतर C S M T Karjat दरम्यानचा प्रवास सुमारे तीस मिनिटांनी कमी होईल. पाच, बहुमाध्यमीय वाहतूक, मल्टी मॉडल इंटिग्रेशन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एम एस आर टी सीचे बस पोर्ट प्रकल्प पुन्हा सुरू झाला आहे, ज्यामुळे रेल्वे व बस यांना एकत्रित वापर शक्य होईल. लांब पल्ल्याच्या उपनगरी व महावाहतूक गाड्यांचे एकत्रित व्यवस्थापन होणार आहे. सहा, अमृत भारत स्टेशन योजना व बजेट पाठबळ. केंद्र आणि राज्य सरकारकडून तीन हजार पाचशे चोपन्न कोटीचे बजेट स्टेशन पुनर्विकास, क्षमता विस्तार आणि नवीन गाड्यांसाठी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रातील एकशे बत्तीस स्थानके अमृत भारत योजनेत समाविष्ट आहेत. पुनर्विकासानंतरचे फायदे. प्रवाशांसाठी आधुनिक, स्वच्छ व सोयीस्कर सुविधा असणार आहेत. उपनगरीय, लांब पल्ल्याची व विमानतळ वाहतूक यांच्यात सुलभ जोडणी होणार आहे. प्रवाशांचा वेळ कमी व गर्दी नियंत्रित होणार आहे. स्थानिक अर्थव्यवस्था व नवी मुंबई परिसरातील रिअल इस्टेटला चालना मिळणार आहे. रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती वरती बघा सोलर पॅनल लावलेले आहेत. ही मालगाडी आहे, तिकडे पुढे काम चालू आहे. पाऊस पडतो आहे, बघा सुंदर असं पाऊस पडतो आहे. ह्या साईडला हे काम चालू आहे. आणि हा जुना प्लॅटफॉर्म सात सात पाच, ही तिकडे लिफ्ट आहे. पाऊस खूप आलेला आहे आता, हा बघा पाऊस पडतोय. हा आता पनवेल रेल्वे स्टेशनला पाऊस पडतोय.
तर आता आपण लिफ्टचा वापर करणार आहोत. आता आपण लिफ्टमध्ये आलेलो आहोत. हा प्लॅटफॉर्म नंबर सहा सातची ही लिफ्ट आहे. ग्राउंडला जाऊया आपण. प्रत्येक स्टेशनला लिफ्ट असायला पाहिजे, एक्सलेटर असायला पाहिजे, प्रवाशांना बसायला असायला पाहिजे, सगळ्या सुखसुविधा असल्या पाहिजे. कारण भारत देशामध्ये खूप लोकसंख्या झालेली आहे, तर त्या लोकसंख्येचा काहीतरी वापर पुढे चांगला झाला पाहिजे. हा आहे प्लॅटफॉर्म नंबर पाच. कोकणातून गाड्या ह्या प्लॅटफॉर्मवर येतात आणि पुढे ह्या साईडला मुंबईला जाण्यासाठी हा आहे प्लॅटफॉर्म नंबर पाच. तर इथे हे पिलर आणि प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. ह्या साईडला देखील त्याच स्पीडने काम चालू आहे. तर आता आपण आहोत पनवेल ईस्टच्या ब्रिजच्या खालती, तिकीट काउंटरच्या खालती. हे इथे भाजी वगैरे विकतात. काय होय, हा साबण आहे हा. हे आजी भाजी विकतायत. इथे येऊन भाव करू नका, जी काही किंमत आहे त्या किमतीत घ्या. हे बघा, आज छोटे छोटे भाजी फुलं आहेत, इथे भाजी लावलेले आहेत. कृपया करून ह्यांच्याकडून भाजी वगैरे घ्या, भाव वगैरे करू नका. मॉलमध्ये गेल्यावर तुम्ही भाव करत नाहीत, पण इथे आल्यावर तुम्ही भाव करता. हा भाजी भाजी विकतात इथे, त्यांच्याकडून भाजी कृपया करून घ्या. तर आता आपण संपूर्ण पनवेल रेल्वे स्टेशनची माहिती घेतलेली आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.